Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
पहेलवानाचं चालणं कसं असते चेअरमन साहेब? पहेलवान थोडी मान खाली घालून चालतो, पण टीबीचं पेशंट छाती काढून 3 बटना उघड्या, छाती नसतेच तिथं बोर्ड लावावा लागतो की पूर्वी एकेकाळी इथे छाती होती. हा ना. आणि मग काही विचारतात की अरे भाई सीना निकाल करके चल रहे, बोले इसलिए चलता हूँ की भाई पहलवान है. काही कारण आहे? पहलवान भाऊ घरी बसला आणि टीबीचं पेशंट चाललं हायवेने. विंचू आणि साप माहिती तुम्हाला? नगभर जहर विंचवात आहे तर आकडा वर करतो आणि 1000 पट जहर सापात आहे तर मान खाली घालतो. तुम्ही हे दोतला फरक पहा. कधीही सापाची मान खाली दिसेल तुम्हाला, विंचवाचा आकडा वर. 1000 पट जहिरी आहे साप, पण मान खाली घालून चालतो. आणि नगभरच जहर आहे तर ते नांगी अशी वर ठेवतं. हा ना. विष भार सहस्त्रेन गर्वम नायाती वासुकी ऋषिको बिंदू मात्र वृद्धम वहती कंटकम. एखाद्या वेळेला साप फणा उगारतो आणि एखाद्या वेळेलाच विंचू नांगी टाकतो. विंचवानं पाल बघितली की नांगी टाकलीच, कारण पाल खाती विंचवाला. एवढी जहिरी पाल तिनं कोंबडी बघितली की पाल अशी जागेवर उलटी होती चेअरमन साहेब. कोंबडी पळत पळत येतीन, पालीचं शेपूट ढल का नेली उकिरड्यावर. एवढा जहिरी विंचू त्याला पाल खाती, एवढी जहिरी पाल तिला कोंबडी खाती, एवढी जहिरी कोंबडी. मी काय बोललो का बैराम महाराज? थंडीचे दिवस आहे, मी काय बोललो का तुम्हाला? आता थंडी असल्यामुळे कडकनाथची गरज असते. येते विष बस गर्वम नायाती वासुकी. हे मूर्खाचं आपलं चालू आहे. मूर्खाचं पहिलं लक्षण आहे गर्व. दुसरं लक्षण आहे दुर्वचन, नेहमी वाईट बोलणं, नेहमी वाईट बोलणं, दुर्वचन. क्रोधश्च, रागावणं हे तिसरं लक्षण. म्हणजे रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही. रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही. विनाकारण रागावणं, विनाकारण शब्द घाला त्याच्यामध्ये. रागावलं तर पाहिजेच, राग नसेल तर तुम्हाला जगू देणार नाही समाजात माणसं. अवश्य असावा, रागाची गरज आहे. तुम्हाला तुमच्या जागेवर एसटीत बसू देणार नाही जर तुम्हाला राग नसेल तर. एक आलंच, ओढ बुवा कर बाबा.
मला बसायचं आहे आणि मी तू चाल उभा का, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. आता याला काही अर्थ आहे का मला सांग येऊ. म्हणून समर्थ रामदास स्वामी सांगतात, अति कोपता कार्य जाते लयाला, अति नम्रता पात्र होते भीतीला, अति कार्य ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे, जय जय रघुवीर समर्थ. आहे ना, म्हणजे क्रोधाची गरज सांगितली संतांनी सुद्धा. दोन्हीची गरज आहे. आमच्या देशामध्ये जर सगळे गोपीचंदनवाले असले तर देशाच्या सीमेवर वैऱ्याला आणि अडवण्यासाठी कोण थांबेल? मग लक्षात घ्या, थोडा विचार करा. आमच्या देशातल्या जवानांच्या खांद्यावर रात्रंदिवस बंदूक आहे, म्हणून आमच्या मस्तकावरचं चंदन सुरक्षित आहे. त्याने जर बंदूक खाली ठेवली, गेलं चंदन आपलं. म्हणून हा दोन्ही प्रकारचा स्वभाव संतांनी मान्य केला. मऊ मेनाहुनी पण कठीण वज्रास भले तरी देऊ, हे सगळे पाठ आहे तुम्हाला. म्हणून क्रोध जरूर असावा. नाही ते एखाद्या गावामध्ये एखादं घर किती श्रीमंत असू द्या, पण त्या घरातले सगळे भाऊ गोपीचंदन जयहरीवाले असू द्या, तर विनाकारण गाव त्या घरावर दबाव टाकतं, विनाकारण विनाकारण. मग त्याच्यातले दोन भाऊ जयहरीवाले पाहिजे आणि दोन बाह्या सारून थोबाड फोडणारे पाहिजे, मग तालुक्यात टिकू शकतं. हां, याची गरज आहे. अरे नवरा बायको दोघंही रागीट असेल अशोकराव, तर एकमेकाच्या रागावर रोगोर पिऊन झोपतील. त्याच्यातलं एक रोगोरची बाटली घेणारं पाहिजे आणि एक हिसकून घेणारं पाहिजे, मग नवरा बायको मरेपर्यंत जगतील. म्हणजे विरोधाभासी स्वभावाचा गरज तुम्ही लक्षात घ्या. रागावणं हे मूर्खाचं लक्षण नाही, विनाकारण रागावणं. म्हणून क्रोधश्च आणि दृढवादश्च. दृढवाद म्हणजे विनाकारणचा वाद, ज्याच्यामध्ये काही निष्पन्न होऊ शकत नाही असा. तीन सुबुद्धीर कथा समुद्र को आगून लागे माचे थाके कोथा, याला म्हणतात दृढवादश्च. तीन शहाणे समुद्राच्या काठाला गेले आणि यांचा वाद सुरू झाला, कारण एवढा मोठा समुद्र उघड्यावर पडला आणि जर पेटला तर. दुसरा म्हणला का मूर्खाच्या बच्चा, मूर्खच होते सगळे, पेटल कसा रे, काय पाणी आहे का डिझेल, उलट पेटलेलं विझवतं हे. अरे मलाही कळतं वे, पण समजा. अरे कुठेही समजा चालेल का, हे पाणी आहे. अरे कळतं ना मला, पण समजा कुठेही चालेल. एकादशीला शिवरात्र आली तर येईलच कशी, समजा.
अरे कुठेही चालतो का? समजा रविवारी जर मंगळवार आला तर सोमवार काय रजेवर जातो का? तसं एकादशीला शिवरात्र येतच नाही, आली तर त्या दिवशी काय खायचं फराळाचं? त्या दिवशी लोणकडे तुपात डालड्याची भजी तळून काढायची. कशात? लोणकडे तुपात डालड्याची भजी, ते कशी काय होईल? होत नाही रे, पण समजा झाली तर त्या दिवशी खायची. ज्या दिवशी एकादशीला शिवरात्र येईल ते येत नाही आणि होत नाही. त्याला विनाकारणचा वाद म्हणतात. समुद्र उघड्यावर पडलेला आहे, जर पेटला तर? अरे पेटल कसा, ते पाणी आहे समजा, बरं जाऊ दे, पेटला, मग मासे कुठं जातील? तीन सुबुद्धीर कथा, समुंदर को आगुन लागे माचे थाके कोथा. ही बांगडी भाषेतली म्हण आहे. मासे कुठे जातील? हा ना, ते म्हणतील कोणतं चालू आहे? समुंदर को आगुन लागे, हे हिंदी नाही बांगडी. समुंदर को आगुन लागे माचे थाके कोथा, मासे कुठे जातील जर समुद्र पेटला तर? दुसरा म्हणला एवढंही कळत नाही का तुम्हाला, समुद्र पेटल्याबरोबर सगळे मासे नारळ्या झाडावर जातील ना, झाडं कायसाठी आहे? तिसरा म्हणला दोघंही मूर्खच आहे का बे तुम्ही? का नारळाच्या झाडावर मासे जातीलच कसे? कारण त्या गायी आहे का म्हशी, म्हणजे हे दोघापेक्षा वसतात. याला म्हणतात दृढवादस्य, विनाकारणचा वाद. विठ्ठल विठ्ठल. नाही का, खिडकीहून भांडण चाललं दोघी जणीचं, दोघी नागपूरच्याच होत्या, तिकडची गोष्ट सांगतो. बंद कर खिडकी, रेल्वेतली खिडकी बंद कर. का? गारठ सहन होत नाही मला. ती म्हणली उकाडा सहन होत नाही मला, कसं मिटायचं आता? बंद कर खिडकी. नाही करणार. तुझीच गाडी, तुझीच गाडी, तुझ्या बापाची, तुझ्या बापाची, मी फुकट बसली का, मी फुकट. 3 स्टेशन वाद. चौथ्या स्टेशनला रेल्वे थांबली, भरा भरा प्रवासी, पोलीस पळत आले. अहो डोकं उठवलं दोघीनं. एक तास झाला साहेब, पोलीस आले. का भांडता मावशी? गारठ सहन होत नाही म्हणून खिडकी लावते. तुमचं काय म्हणणं आहे? उकाडा सहन होत नाही म्हणून उघड म्हणते. तिथं कॉलेज कुमार होता, तासाभरापासून गंमत बघत होता. पोलीसला विचारलं, इकडे या साहेब. काय? दोघीच्याही नादी लागू नका, तासापासून चाललंय हे. का? खिडकी बघा ना साहेब. जेव्हा पोलीस खिडकीजवळ आला अशोकराव, खिडकी बघितली तर काचच नाही. मी म्हणतो चेअरमन साहेब उघडी केली काय? याला म्हणतात दृढवादस्य, विनाकारण. विठ्ठल. ते आपलं मूर्खावर चालला. मूर्खस्य पंचचिन्हाणी गर्व दुर्वचन तथा क्रोधस्य दृढवादस्य. आणि पाचवं लक्षण आहे परवाक्येषु अनादरः. दुसऱ्याच्या बोलण्याचा वेळोवेळी अनादर करणे हे मूर्खाचं लक्षण. हे जिवंत असून मेल्यात जमा, दरिद्रो व्याधितो मूर्खो आणि प्रवासी. प्रवासी तो घरी आला तर आपला. आणि पुढे सेवकाहा म्हणजे दास, जिवंत असून मेल्यात जमा.
मग हे व्यास सांगतात, दास जिवंत असून मेल्यात जमा, आणि तुम्ही भूषण मानता सर्व भावे दास झालो त्यांचा. आपलं कशावर चाललं मुद्दा विसरू नका. हां, कुठेही आलो तरी ते लक्षात ठेवत जा. हे नवीन कीर्तनकार मुद्द्यावर लक्षात ठेवा. हा ना, ते टपूनच येतात, स्टेप करतात आणि मग कंबर बांधून तुकोबाराय असं सांगतात. वेगळा टेप चालू आहे. ठीक आहे बाबा, चांगला आहे. सर्व भावे दास झालो त्यांचा. आणि तुम्ही दास्यत्वात भूषण मानता. अरे बाबा हो, पण हे दास्यत्व कुठलं आहे? दास्यत्व परमार्थातलं आहे. प्रपंचातलं दास्यत्व वेगळं आणि परमार्थातलं दास्यत्व वेगळं. म्हणजे तिथे दास दासच राहतो चेअरमन साहेब, किती इमानदारीनं सेवा करा तुम्ही. आणि मग विचारा, का हो ते 10 वर्षापूर्वी एक परिवार तुमच्या शेतीच्या कामाला आणून दिला होता, त्याचे 2 मुलं बायको तो आहे का गेला काम सोडून? मालक म्हणला, अनेक जन्माची पुण्याई आमच्या वाडवडिलांची असेल, असा देवासारखा माणूस भेटला, 10 वर्ष झाले डबल उत्पन्न, मी शेतात जात नाही, त्याचे पोरं इमानदार, त्याची बायको तो इमानदार, डबल उत्पन्न, सुतईचा सडा चोरीला गेला नाही, असा इमानदार गडी आजपर्यंत कधी भेटला नाही, कामावरच आहे तो. काय इच्छा आहे? एकच इच्छा आहे, आता मरेपर्यंत त्यानं आमच्याच कामावर राहावं, मालक म्हणतो. म्हणजे मालक हा मालकच आणि गडी हा गडीच. हे प्रपंचातल्या दास्यत्वाचं फळ. का कधी मालक म्हणतो आता एकच इच्छा आहे, त्यानं 10 वर्षे इमानदारीनं आपल्या शेतात काम केलं, आता देवानं त्याला माझा मालक करावं आणि मला त्याच्या ऊसात दारे धरायला ठेवावं, म्हणतं कोणी? म्हणजे दास हा दासच राहतो प्रपंचात, मालक हा मालकच राहतो. परमार्थात तुम्ही पहा, गोंदवलेकर महाराजांच्याकडे, गोंदवलेकर महाराजाकडे यात्रेच्या निमित्तानं भाविक यायचे, हौसे नवसे गवसे, आणि त्याच्यातले का नाही चेअरमन साहेब, कोणी यात्रा संपल्यावर वापस येताना मठातला तांब्या, फुलपात्र, परात शबनममध्ये घालून तिकीट वसूल करून यायचे. तिथला सेवक वर्ग, दास वर्ग म्हणायचा, महाराज हे चोरटे आहे तो, कोणी तांब्या नेतं, फुलपात्र नेतं, कोणी परात घेऊन, नेऊ दे नेऊ दे, त्या माझ्या लेकी आहे, लेकी यात्रे करू, आणि आम्ही इथे काम करतो सेवक, तुम्ही सुना. वा महाराज, आम्ही राब राब राबतोय 12 महिने तर आम्हाला सुनाची पदवी, आणि ते 3 दिवसाकरता येतात लेकीची पदवी. अरे त्यालाच म्हणतात लेक 3च दिवसाकरता येते, सून कायम राहते. तुम्ही मठातले सेवक कायम राहता, सुना आहे, ते यात्रे करू 3 दिवसाकरता येतात, लेकी आहे. अहो पण ते फुलपात्र तांब्या परात घेऊन जातात ना, नेऊ दे, लेकीचा स्वभावच आहे. काय फरक एवढाच आहे, लेक माहेरी आली म्हणजे आईला विचारून नेते, तांब्या नेते बरं का मम्मी, हे फुलपात्र नेते बरं का, परात नेते बरं का. पण या यात्रेकरू लेकींचा माझ्यावर एवढा विश्वास आहे, न विचारता शबनममध्ये घालून नेते, बस एवढाच फरक आहे. मग आम्हाला काय फायदा? सेवक म्हणाले, अरे फायदा सुनालाच आहे का? सासू मेल्यावर लेक किती मनापासून रडली तरी तिजोरीची चावी सुनाच्या ताब्यात येते. हा दास्यत्वातला फायदा. म्हणून सर्वभावे दास झालो त्या. बस बस, आता दुसरीकडे जाऊ. एक चरण झालं म्हणजे काय, 9:45 झाले ना आता. संताचे पायी हा माझा विश्वास, पण फाजील नाही रे बाबा, त्याच्यावरच चालू आहे आपलं. संताचे पायी हा माझा विश्वास, ही सगळी जन्मभर ऐकलेली मंडळी आहे. संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. मग दास्यत्व करण्याचं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचं एकमेव कारण काय?
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
जवाब.
तेची माझे हित करीती सकळ, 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 तेची माझे हित करीती सकळ.
सर्व भावे दास्यत्व करण्याचं आणि त्यांचे पायी विश्वास ठेवण्याचं नेमकं कारण आहे तेची माझे हित करीती सकळ, तेच, बाकीचे नाही. हित नाही ठावे जननी जनका दाविला लौकिकाचारतीही. मग संतच हित का करतात याचं कारण आहे शोधून आले संत.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.